नमस्कार मित्रांनो, Madhubala Ghate ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे का. आता इथं मी आहे मस्त इथं.
तुझं कोणतं ब्लॉग आहे? कुकिंग चॅनल आहे की? बाबा लय भारी आहे, लय भारी आहे.
आहा आहा.
हे बघा इथं
चला आपलं आपलं काम करू, चला उगं.
स्नेहल,
ये मेरा बच्चा
तुझा होय.
सुमित,
भाई.
ही आमची
थार,
थार,
गरीबाची थार आहे.
टार्झन आहे ते आमचे टार्झन.
हे आमची
टार्झन वंडर तार एक.
थार आहे बघा कशी वाटली. हे असंच इथं आहेत कुत्रे, कुत्रे भुंकलेले आहेत. अडा कशाला भुकतो रे बाबा.
तिकडं बघायला ते दुसरे कुत्रा आणलाय का त्याला.
हे बघा, हे आमचे लेकर असे फिरलेले जंगलाना. हे बघा किती मऊ मऊ माती आहे छान इथं.
लय मऊ मऊ.
मला हे घेऊन ठेव गाणं ये दीदी भर ये दोघं
हे बघा, हे असंच आहे वातावरण मस्त.
भर की. ए पोरी इकडे ये. ए, अरे अंदर बोला यार, ये गाणं घेऊ द्या.
हे बघा, हे आहे असं मोकळं छान. ही सिटी बघा
उदगीर उदगीर लय वाढलंय ग.
हा
उदगीर लय वाढलंय. पहिलं कमी कमी होतं, आता लय वाढलं ग उदगीर. लहान तिकडं आहे.
मला ये की गाणं घेऊ. ए
साधा भोळा.
दीदी क्लिक करते.
मित्रांनो
ए, भर ये दीदी. ए मा ये की.
मोबाईल द्या आता मला.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर बाय.
झालं का?
कसं वाटलं आमचा व्हिडिओ.
हा आवडा दीदी भर दोघं.
इकडं मोकळी जागा आहे त्याच्यामुळे छान इकडं थोडं भरण्यासाठी आले आम्ही. ठीक आहे, पूर्ण अशी मोकळी जागा आहे सगळी टोटल.
हा दे चल.
यासारखा
बाय.
लाईक करा, शेअर करा.
दिसते का मी इथं?
हा चल.
दिसला ले.
अरे चल ना आता.
अरे थांब, तिथं गाणं सिलेक्ट केलेलं आहे, थांब.
लाईट लाईट बंद करते.
दिसते का मी इथं?
लाईक करा, बाय.
अरे थांब तो.